यानंतर मी विनंती करतो ज्येष्ठ विधिज्ञ ऍडव्होकेट सुमती पाटील यांना की त्यांनी या इनाम जमीन विषयावर त्यांनी त्यांच्या अनुभवातून मुद्दे मांडावेत. मॅडमसाठी वेळ आहे 10 मिनिटाचा आणि त्यानंतर 1-2 मिनिटं जर म्हणजे काही त्यातल्या निवडक एखाद्या प्रश्नासाठी. मॅडम कोल्हापूरच्या ज्येष्ठ विधिज्ञ आहेत आणि आपल्या समाजातील त्या खूपच अनुभवी अशा वकील आहेत. त्यांनी अशा जमीन आणि देवस्थानच्या प्रकरणामध्ये आपल्या अनेक समाज बांधवांना मदत केलेली आहे आणि त्यातून त्या आपल्या अनुभवातले पुन्हा मुद्दे मांडणार आहेत. धन्यवाद मॅडम.
नमस्कार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महासंघाचे सर्व पदाधिकारी, माननीय सन्माननीय व्यासपीठ आणि माननीय घुगे साहेब, थोडंसं म्हणजे ज्येष्ठ विधिज्ञ वगैरे आहे, सगळं बरोबर आहे, पण मी जे बोलणार आहे आपल्याशी ते थोडंसं माझ्या अनुभवातनं मी बोलणार आहे. कारण एक खरं तर ट्रस्ट ॲक्ट हा माझा विषय नाही, परंतु योगायोगानं मी वकील झाल्यानंतर मला वडिलांचं काम करण्याची गरज लागली इनाम जमिनीच्या संदर्भामध्ये, आणि नंतर आमच्या सासरीसुद्धा मला देवस्थानच्या हक्काबद्दलची मला लढण्याची गरज लागली आणि आपेगावच्या संस्थांबद्दल सुद्धा मी 12 वर्ष तिथं मी लढा दिलेला आहे आणि ते हक्क हयात अध्यक्षपद त्यांच्याकडे मी कायम ठेवलेलं आहे. या दृष्टिकोनातून मी जो जो अभ्यास केलेला आहे ट्रस्टवर, कोदारी साहेब, मी स्पेसिफिकली मुद्दाम तुमच्याबद्दलचं थोडंसं मनोगत मी व्यक्त करते, जे माझं मला जे माझं स्वतःचं आहे ते मी असं म्हणत नाही की तुमचं पूर्णपणे म्हणजे बाजूला करून माझं ऐकावं असं मी म्हणत नाही, पण माझा जरासं त्याबद्दलचा अभ्यास म्हणा किंवा मी जे अनुभवलंय संपूर्ण समाजामध्ये ते जरासं मी अगोदर मांडते. मग सुरुवात माझं गाव म्हणजे माझं माहेर पुरंदर तालुका, भुलेश्वर मंदिर. भुलेश्वर मंदिराचे जे मंदिर आहे त्याचे आम्ही पुजारी आहोत पण, आणि संपूर्ण गाव इनाम आहे. आमच्या वडिलांच्या नावावरची जी जमीन आहे ती कुळांच्या ताब्यात होती आणि ती काढण्या घेण्यासाठी म्हणून आमच्या वडिलांनी बराच लढा दिला आणि नंतर ते प्रकरण माझ्याकडे आलं आणि या निमित्तानं मला त्या संपूर्ण देवस्थानचा, इनाम जमिनीचा आणि त्या संस्था नोंदणीचा मला अभ्यास करण्याची गरज लागली आणि मी तो केला, सखोल केला. आमचं गाव धावडशी संस्थाला इनाम आहे. धावडशी संस्थान हे साताऱ्यातलंच इनाम आहे आणि संपूर्ण रेकॉर्ड काढत असताना मला साताऱ्यामधनं त्या संस्थांचं इनामासंदर्भातलं म्हणजे जे नोंदणी केलं त्यांनी ट्रस्ट ॲक्टकडे जे नोंदणी केलं त्यासंबंधीचे सगळेच्या सगळे मला कागद पाहायला मिळाले. त्यांचा स्कीम रेकॉर्ड नोंदणी करण्याबद्दलचा अर्ज, त्यांचे झालेले जाब जबाब, त्यानंतर ती प्रत्यक्ष झालेली स्कीम आणि त्याबद्दलचं झालेलं नंतरचे पुढचे ऑर्डर्स ते सगळ्या मला पाहायला मिळाल्या. त्यामध्ये मला असं दिसून आलं की धावडशी संस्थाने 1952 साली नोंदणी झालेला आहे ट्रस्ट ॲक्टकडे, परंतु त्यामध्ये त्या संस्थांनी पुजाऱ्याचे सगळे हक्क जसे तसे हेरिडिटरी राईट्स आणि कस्टमरी राईट्स अबाधित ठेवलेले आहेत. हा 1952 साली धावडशी संस्थांनी घेतलेला निर्णय किंवा केलेली स्कीम. त्यानंतर साहेब आपण कोंडणपूर संस्थान बघावं, कुरकुमचं देवस्थान बघावं, त्यानंतर रेणावीचंही बघावं. म्हणजे ठळकपणाने जे समोर येतात ती मी दाखवते साहेब आपल्याला. इतर ठिकाणी संस्थांमध्ये वाद असेल, मला असं म्हणायचंय की खरोखर हा ट्रस्ट ऍक्ट खाली आम्ही सगळी देवस्थानं नोंदणी करण्याची आणि ट्रस्ट ऍक्ट खाली समिती देवस्थानमध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याची गरज आहे का? कारण का सुरुवातीला जो पूर्वीची व्यवस्था होती मंदिरांच्या बाबतीमध्ये ती शासनामार्फत तहसीलदारांच्याकडे त्याचा रेकॉर्ड असायचं, त्यातले पुजारी तिथं शासन दरबारी रेकॉर्डवरती असायचे, त्यांचा तिथं नोंदणी व्हायच्या, त्यांचे हक्क ठरलेले असायचे, त्यांचं मेहनताना म्हणजे वार्षिक त्यांना दिवाबत्तीसाठी सुद्धा तिथं मानधन मिळायचं. ही एक मुख्य तिथली महसूलमधली ही व्यवस्था होती. त्यानंतर काही कारणांनी म्हणा ती व्यवस्था पूर्णपणे बंद झाली आणि नंतर असं गरज नसताना प्रत्येक ठिकाणी ट्रस्ट खाली नोंदणी केली गेली देवस्थानं. मला हे कबूल आहे की नोंदणी होणं, देवस्थानांची नोंदणी असणं, हक्क कुठेतरी नोंद असणं हे गरजेचं आहे. परंतु ट्रस्ट ऍक्ट खालीच देवस्थान समिती, व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती 1972 साली अस्तित्वात आली, जी आमच्या कोल्हापूरची. हा 70 प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन त्याचं 1972 पासून सुरू झालं. ती जी व्यवस्थापन समिती जर अस्तित्वात आली, आपण जर तिचा जर अभ्यास केला तर आपल्याला असं दिसून येईल जे महसूलमध्ये जे आमचे सगळ्यांचे हक्क जे ठरलेले होते ते जसे तसे त्यांनी अबाधित ठेवले हक्क, त्यामध्ये कुठल्या हक्कांना त्यांनी बाधा आणली नाही किंवा पुजाऱ्यांचे हक्क जे आहेत तसे अबाधित ठेवले. आणि फक्त जमिनींच्या बाबतीमध्ये फक्त त्यामध्ये 2-3 कॅटेगरी झाल्या असं म्हणता येईल. आता आमच्या देवस्थान व्यवस्थापन समितीकडं खोचीचं देवस्थान नोंद आहे, ज्योतिबा मंदिरचं देवस्थान नोंद आहे, बाकीची देवस्थानं पण लहान मोठी देवस्थान ती सुद्धा नोंद आहेत. ज्योतिबाच्या मंदिराचे पुजारी त्यांचे हक्क ते त्यांच्या अबाधित आहेत, तिथे त्यांच्याकडे देवस्थानच्या सगळ्याच्या सगळ्या जमिनी त्या सगळ्या ज्योतिबाच्या गुरुवांकडे आहेत. त्यांनी त्या कुळांना दिलेल्या आहेत, त्याचे ते कुळांकडनं ते रिसर खंड वगैरे घेतात वगैरे, त्यांचं व्यवस्थित चाललंय. खोचीच्या देवस्थानाच्या जमिनी ज्या त्या गुरुवांच्या ताब्यात आहेत आणि ते प्रत्यक्ष कसवणूक करतात. परंतु इतर जमिनी ज्या आहेत त्या जमिनी फक्त देवस्थान समितीनं लायसन्सदार म्हणून 1 वर्ष कबुलायतीनं दिलेल्या आहेत.
खरं तर ती वर्षावर्षाला कबुलायत बदलायची असते, परंतु नंतर कबुलायती बदलल्या गेल्या नाहीत आणि त्या तशा तशा आहेत. मला असं वाटतं आपण जर ते कोंढणपूरचा जर देवस्थानचा जर वाद बघितला आणि कुरकुमच्या देवस्थानाचा जर वाद बघितला तर पुजारी असताना सुद्धा, पुजाऱ्यांच्या नोंदी असताना सुद्धा तिथं नंतर देवस्थान तिथं एक ट्रस्ट खाली एक संस्था नोंदणी होते, ट्रस्ट होते आणि ते ट्रस्टी त्यामध्ये ती स्वतःचा अंमल दाखवतात, गाजवतात. आणि मग या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो की पुजारीचे हक्क योग म्हणजे ते प्रिवेल करायचे का ट्रस्टींचे हक्क प्रिवेल करायचे, आणि त्या ठिकाणी आमचा पुजारी कमी पडतो कुठल्याही परिस्थितीमध्ये. ट्रस्ट नोंदणी करण्याची खरोखर त्यामध्ये गरज असते का, आणि नोंदणी करायची असेल तर ती कोणी नोंदणी करायची? त्या देवस्थानच्या संबंधित असलेला पुजारी किंवा व्यवस्थापक जो कोण असेल तो त्यामध्ये असायला पाहिजे, त्यानं नोंदणी खर्च करायला पाहिजे. पण तसं बऱ्याच ठिकाणी होत नाही. तिसराच कोणतरी व्यक्ती येतो जो तिथला गावातला किंवा स्थानिकचा तो धनदांडगा असतो, तो व्यक्ती येतो, तो तिथं ट्रस्ट नोंदणीसाठी अर्ज देतो, तो समिती गठीत करतो आणि त्याच्यावरती प्राबल्य मिळवतो. कुरकुमच्या देवस्थानाच्या बाबतीमध्ये तिथल्या ट्रस्टींनी तो ट्रस्ट केल्यानंतर पुजाऱ्यांचे सगळे हक्क काढून जवळजवळ घेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी जोरात त्याला टसल दिली, अक्षरशः मूर्ती सुद्धा त्यांनी तिथली बदललेली आहे. रेणावीच्या संस्थांचा वाद जो झाला तो नंतर अगोदरचे अध्यक्ष गेले, नंतरचे अध्यक्ष आले, नंतर त्यांच्या त्यांच्यात वाद झाले आणि नंतर त्यांचं अस्तित्व संपूर्ण डावलण्याचा प्रयत्न झालाय. असं जर आपण कोंढणपूरचं जर देवस्थान बघितलं तर साहेब असंच आहे की कोंढणपूरच्या देवस्थानाच्या बाबतीमध्ये पुजारी रितसर व्यवस्था त्यांची व्यवस्था सगळी करतात, पुजाऱ्यांचे हक्क आहेत असे आहेत, परंतु नंतर एक कोणतरी ट्रस्टी आपणच ट्रस्ट निर्माण केला तो आणि त्या ट्रस्टमध्ये नंतर बाकीचे लोक येतात, घुसटतात आणि नंतर ते आमच्यावरती हक्क हे करतात. तर अशा पद्धतीनं मला असं वाटतंय की आमची देवस्थान व्यवस्थापन समिती जी आहे ती या बाबतीमध्ये फार चांगली आहे. देवस्थान व्यवस्थापन समितीमध्ये आमच्या पुजाऱ्यांचे हक्क जपले गेलेले आहेत, आमच्या जमिनींच्या नोंदी तिथं झालेल्या आहेत. फक्त एकच झालेलं आहे, काही ठिकाणी त्या गुरुवांच्याकडे नोंद जी नाही आहेत म्हणा किंवा त्यांनी लायसन्स धारक म्हणून त्यांना दिलेले आहेत, तेवढ्याबद्दलचा आम्हाला इनामाचा कायदा करताना त्यामध्ये आम्हाला मागणी मांडावी लागणार आहे. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी हे ट्रस्ट ॲक्ट खाली नोंदणी करायची देवस्थानांची आणि आम्ही एक काहीतरी नवीन त्यामध्ये क्लुप्ती आणायची किंवा पुजाऱ्यावरती एक नवीन बर्डन आणायचं, असं करण्यापेक्षा ट्रस्ट अंतर्गत जशी देवस्थान समिती आहे तशा पद्धतीची मंदिर व्यवस्थापन समिती जर निर्माण होत असेल आणि तिच्याकडे जर सगळे आमचे राईट्स जर प्रिझर्व्ह केले जात असतील तर तशा पद्धतीचा प्रयत्न झालेला इथून तिथून सगळ्या बाबतीत चांगला, जो पूर्वीच्या महसूलला धरून सुद्धा आहे, थोडंसं सरकारी नियंत्रणामध्ये राहण्यासारखं आहे. म्हणजे बाकीचे जे गावागावातले जे गुरवांवरती बळजबरी करतात किंवा वरचढपणा करतात तो सुद्धा थोडासा विषय तिथं कंट्रोल होण्यासारखा आहे. म्हणजे ही माझं स्वतःचं मत आहे हे.
ठीक,
म्हणजे त्या पद्धतीनं मंदिर व्यवस्थापनाची हे व्हावी असं एक माझं मत आहे. दुसरी गोष्ट, देवस्थान इनामाच्या संदर्भामध्ये जे बोललेलं आहे बऱ्यापैकी आपल्याला जज साहेबांनी सांगितलेलं आहे. मी फारसं बोलण्याची त्यामध्ये काही फारशी गरज नाही आहे.
धन्यवाद मॅडम. आणखीन एक मिनिट आहे तुम्हाला, अजून एक मिनिट.
आणि एकच मिनिट, हां, इनाम जमिनीचा खरं तर सुरुवात झाली ती खालसा करण्याबद्दलची सुरुवात झाली, ती चळवळ उभी राहिली ती साताऱ्यामधून सुरू झाली. त्यामध्ये मी त्या मुद्दा मांडला होता की मूळ जे इनामधारक आहेत, देवस्थान इनाम वर्ग 3चे जे वर्ग जे धारक आहेत रेकॉर्डला, त्या धारकांना जमिनी मिळाव्यात, मूळ जे वतनदार आहे ते, म्हणजे ते बाकीचं ते कुळ वगैरे इतर हस्तांतरण वगैरे हे सगळं आपोआपच त्यामधनं रद्द होईल, असा एक मूळ मुद्दा मी मांडला होता. मला वाटतं तोच प्रस्ताव तसा बऱ्यापैकी पुढे गेलेला आहे, ज्याच्यामध्ये जे होल्डर आहेत ते कायमस्वरूपी मालक म्हणून तिथे नेमले जातील आणि मग जे बाकीचे जे सगळे मालक म्हणून जे हक्क राहतात ते आपोआपच त्यांच्याकडे राहतील, असं जर असं त्यामुळं मूळ धारकांना त्या जमिनी जाव्यात एवढंच माझं
मॅडम टाइम अप.
यांनी जो मुद्दा मांडला आहे की जो ट्रस्ट आहे, ट्रस्ट रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता आहे का, परंतु आता आपल्या कायद्याप्रमाणे आपल्या प्रत्येक ठिकाणी ट्रस्ट रजिस्ट्रेशन करणं हे बंधनकारक आहे.
म्हणणं आहे.
ज्या ज्या ठिकाणी अजून मंदिर आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी ती केलेली नाहीत, परंतु ज्या ठिकाणी ती गरजेचं आहे त्या ठिकाणी ती आवश्यकता आहे. परंतु आपण ह्या सेक्शन 18 जे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये जे 18 सेक्शन आहे की विश्वस्त व्यवस्था जो आपण ट्रस्ट रजिस्ट्रेशन करणार आहे त्या सेक्शन 18 प्रमाणे, त्याच्यामध्येच आपलं असं म्हणणं आहे की जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांना विश्वासात घ्या, त्यांचे हित संबंध हक्क हे अबाधित राहू द्या, हाच खरा आपला उद्देश आहे. आणि त्या 18 सेक्शनमध्ये ते इन्क्लूड जर केलं तर आपला विषय बराचसा संपणार आहे.
सुरेश, याच मुद्द्यावर थोडी वेगळी माहिती आहे रवींद्र क्षीरसागर यांच्याकडे, तर मी त्यांना आता याच मुद्द्याला धरून मी त्यांना बोलायला ते 1-3 मिनिटं देणार आहे. तर आता आपल्या ज्येष्ठ विधिज्ञ सुमतीताई पाटील यांचा सत्कार आपल्या
इकडे इकडे इकडे.
या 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 Girls power.